आज राज्य शासनाच्या अधिकारी, आयुक्त यांचं जे काही कामगार विरोधी धोरण आहे, ह्या आडमुठी भूमिकेचा आम्ही सर्वच नगरसेविका निषेध करतोय. मंत्रालयामध्ये 10 बाय 10च्या केबिनमध्ये बसून उकाड्यामध्ये बसलेले अधिकारी इकडे आल्यावरती पुण्याच्या थंड हवामानामध्ये कसला त्यांना त्रास होतो ते आम्हाला काही कळत नाही. नेहमीच कर्मचारी, पदाधिकारी, नगरसेवक यांना दुय्यम वागणूक देऊन मानसिक समाधान मांडणाऱ्या, नकारात्मक सूडबुद्धीने वागणाऱ्या हेकेखोर अधिकाऱ्यांना आता परत पाठवण्याची वेळ आलेली आहे. आपण माननीय महापौर हे आदेश दिलेले होते 21/5/2018च्या मुख्य सभेच्या वेळेस. त्यावेळेस स्पष्ट लिहिलेलं आहे की दाव्याचा निकाल हा प्रशासन आणि युनियन दोघांनाही बंधनकारक राहील. याबाबत कोर्टाकडून जो काही निकाल येईल त्याबाबत स्थायी समितीकडे विषयपत्र सादर करावे असं कळवलं होतं. माननीय महापौर, ग्रेड पे हा विषय तर महत्वाचा आहेच, पण ज्या वेळेस मुख्य सभेचा एखादा ठराव कोणीतरी प्रशासनाचा अधिकारी येतो आणि विखंडित करून आणतो, हे असलं आम्ही खपवून घेणार नाही. अजिबात आम्ही कुणीही ह्या गोष्टीचा पूर्णपणे निषेध करतोय. आज ही जर अशीच सवय कुठल्या प्रशासन अधिकाऱ्यांना लागली तर इथून पुढचे हे अधिकार ते त्यांचे वापरून अशाच पद्धतीने निर्णय घेतले जातील. जगाच्या इतिहासात कुठेही प्रमोशन हे वेतन वाढीनेच होते, पण मला वाटतं पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना ह्याचा खूप वेगळा अनुभव येतोय. प्रमोशन होतंय आणि पगार कमी होतोय, म्हणजे घरी गेल्यावरती महिला असतील किंवा जेंट्स असतील त्यांनी घरी गेल्यावरती सांगायचं काय, नक्की आनंद सांगायचा का दुःख, म्हणजेच बढती झाल्यानंतर पगार कमी झालाय आणि त्यामुळेच सर्व कर्मचारी हे प्रशासनाच्या भूमिकेवरती खूप नाराज आहेत.
मुख्य लेखापाल जे आहेत आपले, त्यांच्याकडनं लेखी उत्तर दिलं गेलं होतं की आतापर्यंत 22.13% कर्मचाऱ्यांच्या वेतनावरती आपल्याकडनं खर्च केला गेला, म्हणजे नक्कीच 35%च्या आतमध्ये आहोत आपण. मग तरी सुद्धा असा निर्णय का घेतला गेला? आपण ठराव केल्यानंतर सुद्धा तो ठराव विखंडित करण्याचं काय कारण आहे? गरजच नाही ना. वेतन जास्त आहे, आम्ही देणार आमच्या कर्मचाऱ्यांना वेतन, कोणाला पोट दुखण्याचं कारणच नाही याच्यामध्ये. आम्ही देणार, यामध्ये अजिबात कुठलाही दुसरं मत असू शकत नाही. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना काय वागणूक देईल, कसं वेतन येईल, हे जर कोणाला पटत नसेल तर त्यांनी ही जबाबदारी स्वीकारू नये. पुणे महानगरपालिकेत असण्याचं सुद्धा काहीही कारण नाही. प्रशासनाकडे परत जावं. आपण जे ठरवलं होतं तेच आपण करायचं आहे, तेच इथल्या प्रशासनाचे जे अधिकारी आहेत त्यांनी ते अंमलात आणणं गरजेचं होतं, पण तसं न करता हा विखंडित करण्यात का केला हा एक प्रश्न खूप मोठा पडलाय. आणि असं करून माननीय महापालिकाची म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या मुख्य सभेचा हा अपमान केला अशी माझी धारणा आहे. नक्कीच अपमान आहे हा, तुमचा सुद्धा अपमान आहे, हा इथे बसलेल्या सगळ्या नगरसेवकांचा अपमान आहे.